दक्षिण भारतामध्ये आपण बघितलं होतं त्याप्रमाणे जे बहामानी राज्य आहे त्याचे तीन तुकडे उडले होते, सॉरी त्याचे पाच तुकडे झाले होते. त्यापैकी इमादशाही आणि बरीदशाही काही काळानंतर अस्त पावली. मध्येच एक सहावा तुकडा तयार झाला होता, ती म्हणजे फरुखी सुलतान खानदेशचे. पण नंतर हे पण गायब झाले. गायब झाले म्हणजे त्यांना हरवून टाकलं आणि तीन शाह्या ह्या प्रबळ राहिल्या होत्या, ते म्हणजे अहमदनगर. आता मी बोलताना मी परत एकदा सांगतो की ही नावं सगळी जुनी जी त्यावेळची आहेत तीच येणार आहेत. प्रत्यक्ष आता त्याचं नाव अहिल्यादेवी नगर असं झालेलं आहे. तर अहमदनगरची निजामशाही, विजापूर, आता त्याचं नाव विजयपुरा झालेलं आहे, पण त्यावेळेला विजापूर म्हणायचे, ते विजापूरची आदिलशाही आणि गोळकोंड्याची कुतुबशाही, हे तीन सुलतानशाह्या ह्या शिल्लक होत्या. पैकी आदिलशहा हा तुर्क होता. बघा, सगळे मुसलमान होते पण हा तुर्क मुसलमान, सुन्नी मुसलमान आहे. गोळकोंड्याचा कुतुबशहा हा इराणी होता, म्हणजे पर्शियन, आणि तो शिया होता. आणि अहमदनगर किंवा अहिल्यादेवीनगरचा निजामशहा हा भारतीय मुसलमान होता. असं म्हणतात की विजयनगरच्या साम्राज्यातून पकडून आणलेला कोणीतरी सरदार होता, तर तो जातीने ब्राह्मण होता आणि त्यांनी मुसलमान धर्म स्वीकारला आणि पुढं कालांतराने संधी मिळाल्यानंतर त्यांनी हे राज्य स्वतःचं स्थापन केलं, ते आहे निजामशाही राज्य. तर अशा रीतीने ही तीन राज्य ही दक्षिण भारतामध्ये, विशेषतः डेक्कन म्हणून जो भाग आहे, ती बहामनी राज्याची राज्य तयार झाली होती. आता ह्या तिघांना एकमेकात भांडायला लागायचंच, कारण शेवटी बॅटल ऑफ सुप्रीमसी हे थांबत नाही. ह्या सगळ्यांचा एकमेव सुलतान बनायचं आणि जास्तीत जास्त प्रदेश आपल्या ताब्यात ठेवायचा, हे प्रकार शक्य तेवढे हे सगळेजण करत होते. ह्या प्रकारामध्ये लक्षात घ्या की प्रजेचं हित वगैरे फारसं कधी बघितलं जात नव्हतं. सुलतान बनल्यानंतर यथायोग्य क्रौर्य हे प्रत्येक सुलतान करत होते. तो निजामशहा असला तरी तसाच होता, आदिलशहा असला तरी तसाच होता आणि कुतुबशहाही त्याच पद्धतीत होता. आता ह्या वेळेला निजामशहामध्ये लक्षात घ्या, ही जी राजवटी असतात त्याच्यामध्ये काय असतं की पहिला जो संस्थापक असतो तो कर्तृत्ववान, प्रभावशाली वगैरे वगैरे असतो, पण नंतर हळूहळू करत जे पुढचे येतात ते अशा रीतीने असतात की आपण पिढीजात सुलतानच आहोत ह्या रीतीने ते वागत असतात. त्यांच्यामध्ये क्रियाशीलता प्रत्येकाकडं असतेच असं नाही, काही जणांकडे ही क्रियाशीलता असते. तुम्ही आजच्याही राजकारणात बघा तर काही जण असणारं राज्य गमावून बसतात आणि काही जण नसलेलं राज्य क्रिएट करून दाखवतात. तर तोच प्रकार इथे आहे की निजामशहाचं राज्य हे डिक्लायनिंग, म्हणजे हळूहळू नाशाकडे चाललेलं होतं. त्याचं कारण म्हणजे निजामशहा फारसे काही कर्तृत्ववान पुढचे निपजलेले नाही आहेत. पण कधी कधी असं होतं की ह्या यांच्या पदरी जे सरदार असतात हे खूप प्रभावशाली असतात, पण ते एवढे प्रभावशाली असतात की एकमेकांच्या कॉम्पिटिशन असल्यामुळं मूळ सम्राटाला ते धक्का लावत नाही. आणि हीच गत निजामशहाची होती की निजामशहा फारसा कर्तृत्ववान नसताना अनेक एकाच वेळेला कर्तृत्ववान लोक त्याच्याबरोबर तिथं असल्यामुळं त्याचं पद हे धोक्यात आलेलं नाही. आता ह्याच वेळेला अकबर हा दक्षिण भारत जिंकायच्या उमेदीने निजामशहावर चालून आला. आपल्याला नकाशा आठवत असेल, मी आज काढलेला नाहीये, पण तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला जी पूर्व पश्चिम डोंगररांग पसरलेली आहे, पर्वतरांग, तिला सातपुडा पर्वतरांग म्हणतात. तापी नदी ही सातपुड्याच्या उत्तरेला उगम पावते आणि एका ठिकाणी ती सातपुड्याची रांग भेदून महाराष्ट्रात प्रवेश करते. ती जी जागा आहे जिथं सातपुड्याची रांग भेदली जाते त्या टोकावर एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे असीरगड. त्याला अशीरगड किंवा असीरगड असं म्हणतात. आणि त्याच्याच बाजूला एक अत्यंत उत्तम शहर आहे, ते आहे बुऱ्हाणपूर. अकबराने बुऱ्हाणपूर जिंकून घेतलं, ते कायमचं. इथं मोगलांचा बेस कॅम्प बनला. दक्षिण भारतावर हल्ले करायचे तर आपलं जे केंद्र आहे ते दक्षिण भारतावरच असलं पाहिजे, ह्या हिशोबात बुऱ्हाणपूर हे दक्षिण भारतावरचं मोगलांचं केंद्र झालं. असीरगडचा किल्ला जिंकल्यावर अकबर सरळ सरळ म्हणाला, आता दख्खनचे दरवाजे माझ्यासाठी उघडले आहेत. फक्त दरवाजेच उघडले, लक्षात घ्या. इथून तो आत प्रवेश करता पण झाला आणि आठ वर्ष तो निजामशहाशी लढत होता. ह्या कालखंडात त्यांना अहमदनगर जिंकता आलं, परंतु निजामशहाला संपवता आलं नाही. त्या निजामशहाच्या राजवटीतली एक कर्तृत्ववान स्त्री होती, तिचं नाव आहे चांद बीबी. तिने बराच मोठा प्रतिकार हा अकबराला केला. शेवटी अकबराने तिला कैदेतही टाकलं, परंतु आठ वर्षाच्या धुमाकुळीनंतर निजामशहाचं राज्य हे तसंच राहिलेलं आहे. काही प्रमाणात मोगलांना तिथं प्रवेश मिळाला आहे, पण मराठ्यांना आपण मराठ्यांना म्हणजे निजामशहाला आपण कधी पण हरवू ह्या बेतानी अकबर आठ वर्ष इथं थांबून परत एकदा उत्तर भारतात निघून गेला. ह्या रीतीने मोगलांचा महाराष्ट्राच्या राजकारणात चंचू प्रवेश झाला. जेव्हा मोगल लोक लढतात कसे याचा अभ्यास मराठ्यांना करता आला. मी मराठ्यांना हा शब्द का करतोय प्रत्येक वेळेला? खरं तर हे राज्य निजामशहाच आहे, पण लक्षात घ्या की निजामशहा हा नॉमिनल आहे.
खरं निजामशहाचं राज्य उभं आहे ते त्याच्या पदरी असणाऱ्या कर्तृत्ववान मराठी सरदारांमुळं. म्हणून रेफरन्समध्ये जरी निजामशहाचं राज्य असलं तरी बरेचदा रेफरन्समध्ये हे मराठ्यांचं राज्य म्हणून येणार आहे, कारण यांच्या पदरी एकापेक्षा एक बलाढ्य असे जबरदस्त मराठा सरदार हे त्यांच्याकडे होते. उदाहरणार्थ खंडागळे, जाधव हे असे काही नामवंत सरदार हे त्यावेळेला निजामशहाच्या पदरी होते. या नंतरच्या काळात एक जबरदस्त माणूस निजामशहाकडे आलेला आहे, तो मराठा नाही आहे, सिद्धी आहे. आता बरेचदा तुम्हाला इतिहासात हा सिद्धी सिद्धी असे शब्द येतात ऐकायला, तर हा नक्की प्रकार काय आहे सांगतो की आफ्रिका खंडामध्ये इजिप्तच्या दक्षिणेला एक देश आहे, आज त्याचं नाव आहे इथिओपिया, जुनं नाव आहे हबसाण. मग नंतरच्या काळात त्याचं नाव झालं ॲबिसिनिया. इटालियन लोकांनी वगैरे ॲबिसिनिया म्हणायला सुरुवात केली. मूळ त्या देशाचं नाव आहे हबसाण. हबसाणमधून आलेला तो ह ब शी, हापशी नाही, हापशी म्हणजे ते बोरिंगचं जे असतं त्याला हापशी म्हणतात, हे ह ब शी तिथून आलेले. हे साधारणतः निग्रो वंशाचे आहेत, म्हणजे कृष्णवर्णीय ज्याला म्हणतात किंवा आफ्रिकन वंशाचे लोक आहेत, पण संप्रदायाने मुसलमान आहेत. तर त्यांना हबशी, सिद्धी अशी नावं आहेत. सिद्धी विनायकातला सिद्धी नाही, द ला द, सिद्धी. आणि मग हे त्यांच्या मागे, जसं तुम्हाला माहिती आहे ते रशियन लोक आपल्या नावाच्या मागं स्काय, स्काया असं लावतात, किंवा शीख मंडळी आहेत ते आपल्या नावाच्या मागं सिंग, कौर ही प्रत्यय लावतात. तसं ह्यांची नावं जी असतात याच्या आधी सिद्धी लावला जातो. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर मराठ्यांच्या इतिहासात गाजलेली पात्र सिद्धी जौहर, सिद्धी खैरियत, सिद्धी संबूळ, सगळ्या ठिकाणी बघितलं असेल तर आधी ते सिद्धी लावतात. तर तसा एक तो सिद्धी माणूस आहे, तो सिद्धी आणि जिद्दी पण आहे, त्याचं नाव आहे मलिक अंबर. <clears throat> हा वजीर आहे, हा जबरदस्त डिप्लोमॅट आहे, पण तो नंतरच्या काळात तयार झाला. तर ही अशी काही माणसं आहेत निजामशहाच्या पदरी ज्याच्यामुळं निजामशाही टिकली. आता आपण दक्षिण भारताला सोडून परत उत्तर भारतात जाऊया. अकबर राहत कुठं होता? तर लक्षात घ्या, आपण दिल्ली सल्तनत दिल्ली सल्तनत जरी म्हणत असलो तरी अकबराला दिल्ली फारशी पसंत नव्हती. त्याच्या आयुष्याचा बराच काळ ज्या कालखंडात तो शांततेत असेल त्या कालखंडात तो लाहोरला काढत होता. तो कधी कधी आग्र्याला राहायचा, कधी लाहोरला राहायचा. यानंतर त्यांनी एक शहर बांधलं नवीन, असं इतिहासकार म्हणतात. त्या शहराचं नाव आहे फत्तेपूर शिकरी. आणि मग तिथं असणारा त्याची मुघल स्थापत्यकलेचा अतिशय उत्कृष्ट नमुना म्हणून सांगितला जातो तो म्हणजे बुलंद दरवाजा. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. नुसता दरवाजाच बुलंद आहे.
तर हे त्या फत्तेपूर शिकरीचं वैशिष्ट्य आहे. तसंच तिथं त्यांनी आणखीन एक प्रकार केला होता, ते म्हणजे इबादत खाना अशी काहीतरी एक वास्तू त्यांनी निर्माण केली होती. ह्या ठिकाणी जाऊन कुठच्याही संप्रदायाचा माणूस आपापल्या संप्रदायाची प्रार्थना करू शकतो, असं त्याचं लिबरल अप्रोच या ठिकाणी तिथं दाखवला जातो. फत्तेपूर शिकरी ह्या शहराला विशेष असा पाणी पुरवठ्याच्या सोयी नसल्यामुळं अकबरानंतर ते शहर त्याच्यासारखंच लयाला गेलं. मूळ शहर उभं करताना त्याच्या पाण्याच्या स्रोताबद्दल विचार करावा लागतो. उत्तर भारतातल्या बऱ्याच ठिकाणी हा पाण्याचा स्रोत हा विचारात घेतला गेलेला नाहीये. जसं आग्र्याचा किल्ला आहे, लाल किल्ला, ह्याच्यात पाण्याचा सोर्स म्हणजे त्यात असणारी विहीर आहे, पण त्या विहिरीचं पाणी खारं आहे आणि मग अशा यमुनेचाच कालवा आतमध्ये घेऊन त्याचं पाणी ह्या किल्ल्याला वापरायची सोय आहे. पण असा बाहेरचा स्रोत जर किल्ल्याला पाणी पुरवठा करत असेल तर तो किल्ला सुरक्षित राहत नाही. शहाजहानला याचं प्रत्यंतर नंतर आलेलंच आहे. परंतु आपल्या लक्षात येईल की इथे फत्तेपूर शिकरीसारखं शहर ही अकबराची निर्मिती आहे. मूळ अकबराच्या चरित्रात ते तवारिखनीस वगैरे जे आहेत त्यांनी ज्या लिहिलेल्या गोष्टी आहेत ह्या खूप वेगळ्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ अकबराला स्वतःला मुसलमान धर्म फारसा पसंत नव्हता. तो जैन संप्रदायाच्या लोकांच्या खूप जवळ होता. विशेषतः जैन मुनी जे आहेत त्यांचा अकबरावरती भरपूर प्रभाव होता. आणि मग एक वेळेला असं झालं की लाहोरमध्ये अकबर होता, त्याचे ते जैन गुरु पण त्याच्याबरोबर होते आणि बकरीद हा सण आला तर ते जैन मुनी म्हणाले आता आम्ही निघतो शहरातून, कारण सगळ्या शहरात कत्तली उडणार आहे आणि आम्हाला हे बघवत नाही. तर अकबरांनी सांगितलं एवढ्या छोट्याशा कारणासाठी तुम्हाला शहर सोडून जायची गरज नाही. आणि त्यांनी ऑर्डर दिली की ह्या वेळेला लाहोरमध्ये कुणीही बकरे कापणार नाहीत किंवा कोणताही प्राणी मारणार नाहीत. आणि या पद्धतीत अकबर हा स्वतः इस्लाम हा न पाळणारा काही काळ होता, लक्षात घ्या. त्यामुळं जे मुल्ला मौलवी वगैरे मंडळी आहेत त्यांच्या दृष्टीने अकबर हा बरोबर बादशाह नव्हता. अकबरांनी याही पुढे जाऊन अनेक धर्मातून एक धर्म काढायचा अशी काहीतरी कल्पना मांडली आणि त्याला नाव दिलं तौहीद ए इलाही. असा धर्म त्यांनी स्थापन करायचं ठरवलं. आणि मग त्याचे जे दीक्षा द्यायची पद्धत होती अकबराची ती म्हणजे अशी होती की तो त्यांना जो येणारा माणूस आहे त्याला एक गुप्त मंत्र द्यायचा. तो मंत्र तो असा त्याच्या हातात हात धरून द्यायचा की तो त्या धर्माचा संप्रदायाचा अधिकारी झाला. मंत्र काय होता तो गुप्त मंत्र? तर गुप्त मंत्र तुम्हाला माहिती आहे, ते अजान ऐकता तेव्हा चार वेळा तुम्ही ऐकताच ते पाच वेळा दिवसातून, ते म्हणजे अल्लाहू अकबर.
आता याचा अर्थ काय? गॉड is great इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये अल्लाह हाच सर्वश्रेष्ठ आहे. तर अकबर तो ह्या रीतीने वापरायचा की अकबर हाच अल्लाह आहे, या रीतीने अल्लाहू अकबर अशा रीतीने तो काहीतरी तो मंत्र द्यायचा. आता म्हणाल तर मंत्र मुसलमान धर्माप्रमाणेच आहे आणि म्हणाल तर अकबराला जो अपेक्षित अर्थ आहे त्याचं नाव त्याच्यामध्ये येतं अकबर म्हणून. तर अशा रीतीने त्यांनी जो धर्म स्थापन केला त्याचं नाव आहे तौहीद ए इलाही. यालाच पुढे इतिहासकार दीन ए इलाही म्हणतात, कारण ही अरबी फारसी जी कुठची भाषा आहे त्याच्यात दीन, हा मराठीतला दीनवाणा घेऊ नका, त्यांच्या भाषेप्रमाणे जो दीन शब्द आहे त्याचा अर्थ आहे धर्म. मग दीन ए इलाही याचा अर्थ देवाचा धर्म. अशा रीतीने त्यांनी दीन ए इलाहीची स्थापना केली. आता काही पुस्तकात लिहिल्याप्रमाणे एक उपनिषद आहे, त्याचं नाव आहे अल्लोपनिषद. तर ही रचना अकबराच्या काळात झाली. काही पुस्तकं सांगतात त्याच्याप्रमाणे ही रचना औरंगजेबाचा सख्खा मोठा भाऊ आहे दारा शिकोह त्याच्या काळात झाली. पण मी रेफरन्ससाठी दोन्ही गोष्टी सांगतो की निश्चित एकवाक्यता नाही, पण एक तर अकबराच्या काळात झाली आहे किंवा दारा शिकोहच्या काळात झाली आहे, पण अल्लोपनिषद असं उपनिषद पण या काळात लिहिलं गेलेलं आहे. अकबरांनी शाकाहाराचा पुरस्कार केला आहे. सरप्राईज टू नो, म्हणजे मला तर ही गोष्ट अक्षरशः सांगतो, बाउन्सरने खूप उंचावरून गेलेला बाउन्सर आहे की अकबर शाकाहाराचा प्रे प्रेरित प्रेरित झाला होता. तो सांगतो आकाशात उडणाऱ्या छान छान पक्ष्यांची कब्रस्तानं माणसाच्या पोटात का आहेत? तेवढे उच्च विचार त्यांनी त्यावेळेला मांडले त्याच्या जर खरे असतील तर. पण मी बादशाह असल्यामुळं मला वर्षातून एकदा तरी मांसाहार करावा लागतो, पण अन्यथा शाकाहारासारख्या चांगल्या गोष्टी नाहीत असं अकबर स्वतः सांगतो. आणि मग तुमच्या लक्षात येईल की अकबराचं राज्य हे प्रदीर्घ काळ टिकलेलं आहे. जवळपास चाळीस वर्ष हे अकबराचं राज्य टिकलेलं आहे. ह्यामुळं मोगल सल्तनत, मुघल मोगल जे काय म्हणायचे, ही राजवट ही भारतावर एक प्रकारे पक्की झाली. बघा, बाबर, हुमायून या दोघांनाही पक्की राजवट उभी करता आली नाही, पण अकबराला मात्र हे यश आलं. जवळपास चाळीस वर्ष एक छत्री अंमल हा याच्या राज्यात झाला. जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स आहेत, म्हणजे प्रशासकीय सुधारणा ज्या आहेत त्या शेरशाह सुरीनी ज्या होत्या केलेल्या त्याच सुधारणा अकबरांनी चालूच ठेवल्या. त्यामुळं अकबराचं प्रशासन हे खरं तर अकबराचं नसून जास्तीत जास्त जे बदल आहेत त्यातले ते सगळे शेरशाह सुरीनी केलेले बदल हे या ठिकाणी आहेत. इथं अकबराचा चरित्राचा एक भाग आपण इथं थांबवूया.